Audio Jungle. Audio Jungle.
दिनांक 21 मे 2025 रोजी वार बुधवार आखाडा बाळापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील अवैध धंदे बंद करा, नाहीतर पोलीस स्टेशन समोर गावठी दारू विक्री करू, असा इशारा रिपब्लिकन पक्षाचे नेते दिनेश हनुमंते व बाबुराव खिलारे यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. आखाडा बाळापूर पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध धंद्याने डोकेवर काढले असून अवैध गुटखा, मटका, जुगार, वाळू तस्करी, मुरुम तस्करी, बेसुमार झाडांची कत्तल आणि बनावट गावठी दारू उत्पादन व विक्री राजरोसपणे चालू आहेत. या अवैध धंद्यामुळे लहान मुले शाळाबाह्य होऊन या अवैध धंद्यामुळे गुटखा, मटका, जुगार, गावठी दारू, देशी दारू, धूम्रपानसारख्या व्यसनाच्या आहारी जात आहेत. शेतातील शेतमजूर, हमाल कामगार, बांधकाम कामगार, बिगारी कामगार व इतरही कामगार व्यसनाधीन होऊन अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. किराणा दुकानसारख्या दुकानामध्ये सुद्धा दारू सहजपणे उपलब्ध होत आहे. या अवैध धंद्यांना आळा बसेल काय, अशी मागणी सुद्धा आता सामान्य नागरिकांमध्ये व्यक्त होत आहे. या अवैध धंद्यांना वेळीच आळा नाही बसला तर आपल्या पोलीस स्टेशन समोर गावठी दारू विक्री करण्याचे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा सुद्धा या निवेदनाद्वारे दिला आहे. समृद्धी मराठी न्यूजसाठी हिंगोलीवरून सुमेध मस्की.